थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. सुकलेला घसा भिजवताना कोमट पाणीच प्यावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. आदुबाळा बाहेरी जाऊ नको, नाईट लाईफ जास्त जगू नको. आदुबाळा बाहेरी जाऊ नको, नाईट लाईफ जास्त जगू नको. बॉलिवूड पार्ट्यात नाचताना आजोबांचे नाव जपावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. चुकलेला घसा भिजवताना कोमट पाणीच प्यावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. बीएमसी सगळी लुटली बाप लेकांनी हो हो, भरपूर खिचडी खाल्ली मिळून साऱ्यांनी हो हो. बीएमसी सगळी लुटली बाप लेकांनी हो हो, भरपूर खिचडी खाल्ली मिळून साऱ्यांनी हो हो. हा खेळ पैसा खाण्याचा सर्रास यांनी खेळला. भ्रष्टाचाराच्या पैशात उबाठा गट खूप लोळला. ससमिरा ईडीचा लागल्यावर गुपचूप हिशोब द्यावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे. थकलेल्या उबाठाने आता शांतीत घरात बसावे.
महाराष्ट्रातली प्रचाराची रणधुमाळी केव्हाच संपलेली आहे, पण तरीही उद्धव ठाकरे यांचे आरोप अजूनही सुरूच आहेत. त्यांची रडारड अजूनही सुरूच आहे. पत्रकार परिषदा घेऊन नेहमीप्रमाणेच ते आरोप करत सुटलेले आहेत. मात्र आता उद्धव ठाकरे यांनी किमान चार तारखेपर्यंत तरी शांत व्हावं, शांत राहावं, शांतपणे निकालाची वाट बघावी. उगीचच आक्रस्ताळेपणा करून किंवा चिडचिड करून, रागराग करून हाताला काहीही लागणार नाही. फार फार तर बीपीच्या दोन गोळ्या आणखी वाढतील. काही वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांना हृदयविकाराचा देखील त्रास झाला होता, ज्यामुळे त्यांना ॲडमिट करावं लागलेलं होतं. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी जरा सबुरीने घ्यावं, आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. संजय राऊत, अनिल परब या लोकांना बोलवून घ्यावं, कुठं कुठं काय काय कसे कसे पैसे खाल्लेले आहेत त्याची विचारपूस करून प्रकरणं कशी दडपता येतील, कशी दाबता येतील याचा विचार करावा. कारण चार जून नंतर ईडी पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहे आणि पुन्हा एकदा अटक सत्र सुरू होणार आहेत. राऊतांनी केलेल्या पापाचे धागेदोरे मातोश्रीपर्यंत पोहोचू नयेत यासाठी उद्धव ठाकरे यांनी आत्ताच बांधणी करायला सुरुवात करावी, अन्यथा बीएमसीच्या घोटाळ्यांचे धागेदोरे ऐरणीवर येऊन ठेपलेले आहेतच. म्हणजे मग पुन्हा बघा सरकार आमच्यासोबत कसं सुडबुद्धीनं वागतंय अशी आरडाओरड करायला हे मोकळे होतील. मात्र अशी आरडाओरड करण्यापेक्षा काही लपवाछपवी करता येत आहे का ते बघा. खरं तर त्याचा उपयोग काहीच होणार नाहीये, कारण पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा, अलिबागचे अकरा बंगले अशा अनेक गोष्टी बाहेर येणारच आहेत. तेव्हा आपली ही ऊर्जा थोडी वाचवून ठेवा, कारण अजून खूप आरडाओरडा आणि खूप रडारड करायची आहे. मित्रांनो, आजचं हे विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच पाठिंबा द्या, प्रेम द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच हे हिंदी यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यामध्ये आपण त्या चॅनलवरूनही लवकरच संवाद साधणार आहोत. मित्रांनो, आजचं विडंबन गीत कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.